नमस्कार. आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद असलेल्या 7 सवयी, आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. स्टीफन कोवे यांच्या The 7 Habits of Highly Effective People या पुस्तकाने खरं तर लाखो लोकांना स्वतःच्या आयुष्याची सूत्र पुन्हा एकदा स्वतःच्या हातात घेण्यासाठी एक नवी दिशा दिली आहे. चला तर मग या पॉवरफुल आयडियाज नक्की काय आहेत ते समजून घेऊया. बरं, तर कोवे ह्याच एका शक्तिशाली विचाराने सुरुवात करतात. ते म्हणतात की ह्या सवयी म्हणजे फक्त काहीतरी करायच्या गोष्टी किंवा ॲक्शन्स नाहीत, तर त्या आपल्या दृष्टिकोनात, आपल्या पॅराडाईम्समध्ये होणारे मोठे बदल आहेत. म्हणजे बघा, खरा आणि कायम टिकणारा बदल हा वरवरची मलमपट्टी करून नाही, तर थेट आपल्या विचारांच्या मुळाशी जाऊनच होतो. आपण हे सगळं 3 सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेणार आहोत. पहिल्या भागात आपण बोलू प्रायव्हेट विक्टरीबद्दल, म्हणजे स्वतःवर विजय मिळवण्याबद्दल. दुसऱ्या भागात पाहू पब्लिक विक्टरी, म्हणजे इतरांसोबत मिळून कसे यशस्वी व्हायचं. आणि शेवटी या सगळ्याला एकत्र बांधून ठेवणाऱ्या एका सर्वात महत्त्वाच्या सवयीबद्दल बोलू. तर पहिला टप्पा आहे प्रायव्हेट विक्टरी. या पहिल्या 3 सवयी पूर्णपणे आपल्या स्वतःसोबतच्या नात्यावर अवलंबून आहेत. असं समजा की या आपल्या चारित्र्याचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया आहेत आणि हा पाया पक्का असल्याशिवाय बाहेरच्या जगात मोठं यश मिळवणं जवळजवळ अशक्यच आहे. आणि यातली पहिली सवय आहे बी प्रोॲक्टिव्ह. सोप्या भाषेत सांगायचं तर पुढाकार घेऊन जबाबदारी स्वीकारणं. ही सवय म्हणजे जणू काही आपल्या आयुष्याच्या गाडीचं स्टिअरिंग व्हील स्वतःच्या हातात घेण्यासारखं आहे. याचं मूळ तत्व खूप सोपं आहे. आपण परिस्थितीचे बळी नाही, तर आपल्याच निर्णयांचं फळ आहोत. प्रोॲक्टिव्ह लोक कधीच बाहेरच्या गोष्टींना किंवा लोकांना दोष देत बसत नाहीत. ते स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घेतात. ते विचार करतात, ठीक आहे, आता मी काय करू शकेन? कारण परिस्थिती कोणतीही असो, त्यावर रिॲक्ट कसं करायचं ही निवड तर पूर्णपणे आपलीच असते. आता हे उदाहरण बघा, किती स्पष्ट फरक आहे. समजा ऑफिसमध्ये एखादा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण नाही झाला. एक रिॲक्टिव्ह माणूस काय करेल? तो दुसऱ्यांवर दोष टाकेल. पण एक प्रोॲक्टिव्ह माणूस म्हणेल, ठीक आहे, जे झालं ते झालं, पण पुढच्या वेळी हे टाळण्यासाठी आणि वेळेत काम पूर्ण करण्यासाठी आपण काय करू शकतो? हाच तो महत्त्वाचा बदल आहे. समस्येवर नाही, तर समाधानावर लक्ष केंद्रित करणं.
चला आता दुसऱ्या सवयीकडे वळूया आणि ही सवय पहिल्या सवयीवरच आधारलेली आहे. ही दुसरी सवय आहे शेवट डोळ्यासमोर ठेवून सुरुवात करा. ही सवय आपल्याला दूरदृष्टीचं, एका मोठ्या पिक्चरचं महत्त्व शिकवते.
कोवे म्हणतात की प्रत्येक गोष्ट दोनदा तयार होते, एकदा आपल्या मनात आणि मग प्रत्यक्षात. याचा अर्थ आपल्याला कुठे पोचायचं आहे, काय बनायचं आहे, याचं चित्र आधी मनात अगदी स्पष्ट असायला हवं.
कारण जर आपण आपल्या आयुष्याची दिशा स्वतःच ठरवली नाही, तर आपण नकळतपणे इतरांच्या प्लॅन्स आणि त्यांच्या अपेक्षांच्या मागे धावत राहतो. आणि आता तिसरी सवय, जी पहिल्या दोन सवयींना प्रत्यक्षात जमिनीवर उतरवते. ही सवय आहे महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. आणि लक्षात घ्या, हे फक्त टाइम मॅनेजमेंट नाहीये, हे लाईफ मॅनेजमेंट आहे.
आणि हे मॅट्रिक्स हे तत्व खूप छान समजावून सांगतं. कोवे म्हणतात की यशस्वी लोक आपला जास्तीत जास्त वेळ महत्त्वाच्या पण तातडीच्या नसलेल्या कामांवर खर्च करतात. म्हणजे काय, तर प्लॅनिंग करणं, नवीन स्किल्स शिकणं, नाती जपणं ह्या गोष्टी लगेच रिझल्ट देत नाहीत, पण लाँग टर्ममध्ये सर्वात मोठं यश ह्याच मिळवून देतात. त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की आपण फक्त तातडीच्या कामांच्या आगी विझवण्यात अडकून खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष तर करत नाही ना?
ओके, एकदा का आपण स्वतःवर प्रभुत्व मिळवलं की मग आपण स्वातंत्र्याकडून परस्परावलंबनाकडे जातो. हा आहे दुसरा टप्पा, पब्लिक विक्ट्री. या सवयी आपल्याला इतरांसोबत मिळून प्रभावीपणे काम करायला आणि अर्थपूर्ण नाती तयार करायला शिकवतात.
आणि याची सुरुवात होते चौथ्या सवयीने, थिंक विन विन. ही एक अशी मानसिकता आहे जी स्पर्धेपेक्षा सहकार्याला नेहमीच जास्त महत्त्व देते.
विन विन ही केवळ एक टेक्निक नाही, तर ती मनाची आणि हृदयाची एक चौकट आहे, जी सतत दोघांच्याही फायद्याचा विचार करते. मी जिंकलो, तू हरलास अशी ही वृत्ती नाही, तर आपण दोघेही एकत्र कसे जिंकू शकतो हा यामागचा विश्वास आहे. आणि ही मानसिकता विश्वास, आदर आणि सगळ्यांच्या यशावर टिकून असते.
यानंतर येते पाचवी सवय, जी खरं तर प्रभावी कम्युनिकेशनची गुरुकिल्ली आहे. आधी समजून घ्या, मग समजावून सांगा.
हे किती सुंदर आहे पहा. भौतिक लोक उत्तर देण्यासाठी ऐकतात, पण प्रभावी लोक समजून घेण्यासाठी ऐकतात. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचं म्हणणं खरंच पूर्ण लक्ष देऊन ऐकतो, तेव्हा आपण त्यांना एक प्रकारची मानसिक हवा देतो. त्यांना मोकळेपणाने बोलण्याची आणि आपल्याला समजलं जातंय ही भावना देण्याची संधी देतो. आणि एकदा का आपण त्यांचं मत पूर्णपणे समजून घेतलं की मगच आपलं मत अधिक प्रभावीपणे मांडता येतं.
आणि आता सहावी सवय, सिनर्जाईज, म्हणजेच एकत्रितपणे काहीतरी अद्भुत निर्माण करणे. ही सवय सर्जनशील सहकार्याच्या म्हणजेच क्रिएटिव्ह कोऑपरेशनच्या तत्वावर आधारलेली आहे.
हे उदाहरण बघा. एका टीममध्ये एक ॲनालिस्ट डेटा देतो, एक क्रिएटिव्ह माणूस नव्या कल्पना सुचवतो आणि एक टेक्निकल एक्सपर्ट त्या कल्पना प्रत्यक्षात येऊ शकतात की नाही हे तपासतो. या तिघांनी मिळून जे डिझाईन तयार केलं ते यातला कोणीही एकटा माणूस कधीच करू शकला नसता. मतभेदांना टाळण्याऐवजी त्यांचा उपयोग करून काहीतरी नवीन आणि उत्तम निर्माण करणं हीच खरी सिनर्जी आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर सिनर्जी म्हणजे 1 + 1 = 3 किंवा त्याहूनही अधिक. यात लोकांच्यातील फरकांना आणि त्यांच्या वेगळ्या दृष्टिकोनांना महत्त्व दिलं जातं, कारण याच फरकांमधून नवीन शक्यता जन्माला येतात.
आता आपण शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. यात आपण त्या सवयीबद्दल बोलणार आहोत जी बाकीच्या सगळ्या सवयींना ऊर्जा देते आणि त्यांना कायम टिकून ठेवते.
आणि ती सातवी सवय आहे शार्पन the सॉ, म्हणजेच आपली करवत धारदार करत राहणे. ही सवय स्वतःच्या नूतनीकरणाबद्दल म्हणजेच सेल्फ रिन्युअलबद्दल आहे. कोवे म्हणतात की आपली करवत धारदार करण्यासाठी आपण कधीही खूप बिझी असता कामा नये. ही स्लाईड जीवनाच्या त्या चार महत्त्वाच्या बाजू दाखवते ज्यांना नियमितपणे ताजंतवानं करण्याची गरज असते. आपलं शरीर व्यायाम, आपलं मन वाचन, आपला आत्मा ध्यान आणि आपल्या भावना कुटुंब व नातेसंबंध. या चारही बाजूंमध्ये संतुलन राखल्यानेच आपण दीर्घकाळ प्रभावी राहू शकतो. तर समारोप करताना एक गोष्ट लक्षात घेऊया. ह्या 7 सवयी म्हणजे केवळ यशाचा कुठला तरी फॉर्म्युला नाहीये, तर त्या आत्मविकासाचं एक शास्त्र आहेत. त्या आपल्याला आतून बाहेरच्या दिशेने बदलण्यासाठीचा एक संपूर्ण मार्ग दाखवतात. आपण जिथून सुरुवात केली होती त्याच शक्तिशाली विचाराने शेवट करूया. कोवे आपल्याला आठवण करून देतात की जर आयुष्यात छोटे मोठे बदल करायचे असतील तर आपल्या वागणुकीवर काम करा, पण जर मोठे क्रांतिकारी बदल हवे असतील तर आपल्या दृष्टिकोनावर, आपल्या पॅराडाईम्सवर काम करा, कारण खरा बदल नेहमी आतूनच सुरू होतो. आणि जाता जाता एक विचार, आपल्या आयुष्यात असा कोणता दृष्टिकोन आहे ज्यात आज सर्वात मोठ्या बदलाची गरज आहे, यावर नक्की विचार करा.